हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासूर.
मित्रांनो, आला किंग.
केसरी मैदान म्हणून ओळख आहे.
बघू शकता.
ते मैदान पेडगावकरांच्या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे.
डॉन.
त्या झाडाला बांधून पहिले.
बांधले हो दोरी. गुड मॉर्निंग पेडगाव मित्रांनो, नमस्कार. रंधे भैया आलेला आहे बैलगाड्याची पंढरी हिंद केसरी पेडगाव मैदानावर. बघू शकता आता साहेब, पहिलाच गट आहे, बैल फाटी दाखवण्यासाठी जात आहे. पब्लिक भरपूर आलेली आहे आणि इकडे आपला लाडका रंधे भैया बघू शकता. मोकार पब्लिक आहे. चालू आहे सायरन आता. चलो, फर्स्ट टाइम हिंद केसरी मैदानाने जबरदस्त नंदी आलेले आहेत मैदानात. वा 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 वा. चलो, मथुर यायचा आहे अजून. मित्रांनो, सबस्क्रायबर भेटलेले आपले फॅमिली मेंबर आहे. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय मग आज?
बस म्हणजे आलो बा पेडगावचं मैदान पण बघायला.
हा ना, व्हिडिओ पाहते आपली?
हा, पाहतो ना.
कसं काय राहते मग?
चांगले राहते एकदम.
हा ना.
हा.
चालेल चालेल, ठीक आहे. काय म्हणशाल मग बाकी दोन शब्द?
बस बाकी काय, चांगलं तुमच्या व्हिडिओतून काही शिकायला भेटतं चांगलं, शेळ्याविषयी काही हे याच्याविषयी चांगलं शिकायला भेटतं बा. बस इतक्या उपर काही नाही.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल मित्रांनो, आज आपण ज्यांचे खूप मोठे फॅन आहे ते आपल्याला भेटले, बघू शकता माननीय विराट कोहली साहेब. नमस्कार. नंबर 18. मित्रांनो, नवाब भाई आहेत आपल्यासोबत. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज वातावरण?
वातावरण एक नंबर आहे आजचं.
काय म्हणतो चिमण्या?
चिमण्या काय नाही, आता फिरायचं चिमण्या.
हो. आहे ना. बाकी कोणासोबत आहे आज?
ह्यो मुंबईचा भुंगा आहे.
मुंबईचा भुंगा, आपल्या शेठचा भुंगा आहे मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, हिंदकेसरी राजा नवाब भाई शाकीर पठाण यांचा राजा आहे. बघू शकता आज डबल धमाका आहे, मथुर सोबत पळणार आहे, तो बी मैदानात दाखल झालेला आहे. लाखो दिलो की धडकन, महाराष्ट्राचा अखंड महाराष्ट्राचं काळीज राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा चतुर्थ हिंद केसरी मथुर मित्रांनो या मैदानात दाखल झालेला आहे. आणि बघू शकता तुम्ही, शुभम दादा पण आहेत आणि पब्लिक तर सांगतीचे काय कमवलं या वाघानं. बघू शकता राजासोबत आहे मित्रांनो आज छत्रपती संभाजीनगरच्या गट नंबर 82 मध्ये पळणारे.
मागच्या वर्षीचा पेडगावचा एक नंबरचा मानकरी हिंद केसरी छत्रपती संभाजीनगरचा ढाण्या वाघ लखन मैदानात दाखल झालेला आहे. बघू शकता तुम्ही, जबरदस्त सिस्टम झालेलं आहे आणि पब्लिक सुद्धा आलेली आहे आता एकदम. नमस्कार शेठ, का शिकाले? कुठं होता इतक्या टाइम? कुठं होता म्हटलं एवढ्या टाइम? बर बर बर. बाकी किती नंबर गटात आता? 42. बरं, चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला. 42मध्ये लखन आणि बाईजा आहे मित्रांनो, बघू शकता. होणार आहे आता धुमाकूळ आज, बघा तुम्ही. मित्रांनो, पिंटू शेख मोडक यांचा हिंद केसरी कॉकटेल तुम्हाला दिसत आहे समोर, मैदानात दाखल झालेला आहे. 9076 कॉकटेलची हाय हवा. चलो चला मित्रांनो, आता पक्ष्या भाऊ. मित्रांनो, 10-10 सरकार यांची दावण अख्खी आलेली इथं बघू शकता. 10-10 पक्षा, अर्जुन, तिकडं तुफान आहे. जबरदस्त सगळे इथं पब्लिक जमा झालेली 10-10 सरकार दावण बघण्यासाठी, बघू शकता. मित्रांनो, पैलवान सचिन शेटवाई 8181 रायफल आणि सिकंदर सुद्धा तुम्हाला दिसत असेल. आल्याच्या साईडनं सिकंदर आहे आणि आपला किंग आलेला आहे. आणि बघू शकता आता तुम्ही गर्दी कशी जाते सगळीकडं. बघा बघा बघा, बकासूरच्या गाडीला गर्दी कशी धावत चाललेली. तुम्हाला रायफल बी दाखवून देतो मी. ह्यो आहे आपल्या मोठ्या मस्तात, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181. उद्या धिंगाणा आज किंग. आणि तिकडे बघू शकता गर्दी. चला, आले देव बकासूर. चलो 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 चलो. बघू शकता, याला म्हणत्या गर्दी. भाग मिल्खा याला म्हणत्या गर्दी आणि याला म्हणत्या बकासूर. बघू शकता मित्रांनो, देवाचं काहीच नाही दिसणार आधी. आज तर साम्राज्य पण आहे. किंग है वो किंग रहेगा. बघू शकता मित्रांनो, पब्लिक बकासूरला पाहण्यासाठी.
हे कमवलंय. म्हणजे आलं रे वादळ बाहेर, याला म्हणते साम्राज्य. बघू शकता मित्रांनो साम्राज्य, याला म्हणते माप. आला किंग बाहेर. आज होणार ओपनची हॅट्रिक. डॉन आला रे. ह्या. शेट चिकनी दिसू राहिले आज बरं का. हो, तुम्ही दोघं बी दिसायले. काय म्हणतो साम्राज्य मग? आहे आज काहीतरी. बघू शकता मित्रांनो, किंग आहे किंग. हाय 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 हाय. मित्रांनो आपल्या सोबत आहेत अमोल सरजी. नमस्कार सर.
राम राम.
तर भेटलेले आहे आपल्याला. बाकी काय म्हणता आजचं वातावरण?
आजचं काय एकदम पंढरी बैलगाडी शर्यतीची पेडगाव सगळ्यांना, म्हणून तर एवढी लोक जनता आले, कुठून कुठून आले, 800-1000 किलोमीटरवरनं लोक या ठिकाणी आलेले आहेत. आजच्या मैदानाचा आनंद घ्या, फक्त लांब उभं राहून बैलांना अडचण होईल नाही या पद्धतीने आनंद घ्या. धन्यवाद.
बाकी काय वाटतो आजचा अंदाज?
अंदाज कुणी सांगायचा नाही आज,
नाही ना?
कुणीच लावायचा नाही अंदाज. धन्यवाद.
धन्यवाद.
हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासूर
मित्रांनो आला किंग.
केसरी मैदान म्हणून ओळख आहे.
बघू शकता.
ते मैदान पेडगावकरांच्या मैदानामध्ये दाखल झालेलं आहे.
डॉन.
त्या झाडाला बांधून पहिले
बांधले हो दोरी. दहशत बोलते.
डॉक्टर दिसा बोलले कुठे गेले काय माहिती काय कोण डॉक्टर गेले बाहेर, डॉक्टर गेले बाहेर. चला चला येऊ परत माघारी.
फुल धिंगाणा आहे आज. हा सुट्टी नाही कोणालाच. कसं आहे?
मित्रांनो, पाहिजा सरपंच साहेबाचा बैजा आलेला आहे. नमस्कार सरपंच साहेब. आज लखन आहे मित्रांनो.
गेल्या वर्षीचा माणूस आहे पेडगाव.
मागच्या वर्षी फाजीलराव आणि लखनच्या जागेवर बकासूर आणि लखन पळाले होते, पण यावर्षी 100% बैजा आणि लखन पळणार आहे आणि हो 100% गुलाल आहे यावर्षी.
दैवशेठ गोवेकर सुद्धा आहेत. नमस्कार पहिल्यांदा. काय सांगाल, आज पेडगाव हिंद केसरी मैदान आहे, कसं वाटतं एकंदरीत आज?
आता बघू, आता चालू झाले गट चार पाच आले आता.
बरं. आज लखन आणि बैजा पळणार आहे, कसं काय नियोजन झालंय?
झालंय, अगोदरच झालं नियोजन.
ही गाडी भरपूर वेळा पळाली आणि फायनलला आहे. कसं वाटतं एकंदरीत आज, कसं पाहता याच्याकडे?
आता नशिबाचे, जसं नशीब साथ देईल तसं होईल.
नक्कीच. किती वेळ गटात आहे आपला बैजा?
बैजा 42.
42 गटात. आणि ड्रायव्हर कोण असणार आहे आपलं?
किशोर ड्रायव्हर संभाजी.
किशोर. ओके. काय सांगाल हिंद केसरी पेडगाव मैदानाबद्दल, काय सांगाल चार शब्द?
आणि एक मैदान एक पारदर्शक असतं, हिंद केसरी नावाला शोभल असं असतं आणि म्हणजे पेडगावकर प्रामाणिक आणि दरवर्षी नवीन उपक्रम घेऊन येतात, काहीतरी बैलगाडी मालकांना वेगळं काहीतरी देतात.
नक्कीच, बरोबर. आणि आज किशोर ड्रायव्हर असणार आहेत. लखन आणि बैजा आता पण कुठं कुठं पळालेत काय?
पाच सहा मैदानं पळाली.
पळाले. कसं काय नियोजन ह्या गाडीचं कधी झालं होतं अगोदरच, म्हणजे कधी किती दिवसापूर्वी झालं होतं काय?
आणि नियोजन तसं नाही तर काय नियोजन ते काय बैल घरातलं असल्यामुळे काय नाही, दोन बैलांपैकी ठरलं होतं आम्हाला. एक तर घोटचा सर्जा जरी पळवायचा होता नाही तर लखन.
हां.
मोहित शेटला सांगितलं तुम्हाला दोन्हीतला कुठला बैल पाहिजे असेल तर सांगा, तुम्हाला पहिला घाला, नंतर दोन्हीतला राहिलेला आम्ही घालतो.
आणि आता म्हणजे आज खऱ्या अर्थानं आपला बकासूरचं सुद्धा हॅट्रिकबद्दल तुम्ही काय सांगाल? हो.
बाकासूरला हॅट्रिक होण्यासाठी तर अख्ख्या संबंध महाराष्ट्रानं शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या काही विषय नाही, त्यांनी करावं एक नंबर.
बरोबर. नक्की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आणि आपला बैजा आणि बकासूर कधी पळताना पाहायला मिळतील?
ती कधीही पळू शकते, काय नाही.
काय घरचीच गाडी आहे म्हणा.
घरातली बैल आहेत, त्याचा काय विषय
नक्कीच. एकंदरीत सुनील मोरे यांचं पेडगावचं मैदान काय सांगाल एकंदरीत?
नाही. एक पारदर्शक मैदान, हिंद केसरी साधारण असं आणि पहिल्यांदा असं होतंय हिंद केसरी मैदान ज्या मैदान आहेत म्हणजे त्याला 1000 गाड्या ओरिजिनल पाळणार आहेत तिथे.
हम्म. हम्म. हां हां. नक्कीच, बरोबर.
जो आता कमिटीनं शेट निर्णय घेतला होता, एक गाडीला एकच पावती, त्याच्यामुळं बरेचसे नवीन नवीन बैलगाडी मालक या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकले आणि तो अतिशय सुंदर असा निर्णय. तुमचं मत काय त्याविषयी?
चांगले, सर्वांना चान्स भेटला पाहिजे, प्रत्येकाला बैलाला मोठ्या मैदानात पळवता आलं पाहिजे. आज बघा डबल पावती असतं तर 500च गाड्या पळल्या असत्या, 500 रिकाम्या राहिल्या असत्या.
बरोबर.
आज सर्वांना न्याय भेटला, सांगतो सर्वसामान्यांना पळायला चान्स भेटला म्हणजे सर्वांना.
असे हां हां. मग त्या शेटात आपल्या बाईच्याविषयी थोडीशी प्रेक्षकांना माहिती आहे. बाईच्याची खरेदी.
ते आपण इकडे घेतली ती जालन्या तिथं वखारी म्हणून गाव आहे.
बर, कितीची खरेदी आहे काय?
2,80,000.
2,80,000ची खरेदी आहे.
2.80ची खरेदी.
आता तुमच्या दावणीला बरेच हिंद.